सत्तावीस वर्षापासून खुनाच्या गुन्ह्यात फरारी असलेल्या आरोपितास अटक करण्यात गुन्हे शाखा कक्ष एक काशिमिरा यांना यश. दिनांक पाच दहा एकोणीसशे सत्त्याण्णव सकाळी बारा वाजता अगर त्या सुमारास भाईंदर पूर्व M I Udyognagar Vasudev industrial estate गाळा नंबर बी पंधरा येथे विजय सिंग व त्याचे दोन साथीदार राहणार साई सागर रूम नंबर दोनशे सोळा सी विंग भाईंदर यांनी गटारात प्लास्टिक पिशवीतून बिल्डिंगवरून कचरा टाकला. त्यामुळे फिर्यादी व त्यांचे साथीदार यांच्या अंगावर खराब पाणी उडून त्यावरून बोलाचाली व धक्काबुक्की करून बारा वाजताच्या सुमारास धरमनाथ रामशंकर पांडे यांच्या डोक्यात बांबूचा फटका मारून जबर दुखापत करून जीवे ठार मारले म्हणून फिर्यादी श्री प्रमोद कुमार सुताराम पांडे वय चोवीस वर्ष, धंदा नोकरी, राहणार गाळा नंबर चौदा ए एम आय उद्योग वासुदेव इस्टेट अभिनव विद्या मंदिर समोर केबिन क्रॉस रोड भाईंदर पूर्व यांनी दिले. फिर्यादीवरून भाईंदर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चार तीन पाच ऑब्लिक एकोणीसशे सत्त्याण्णव भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य दोन पाच शून्य चार तीन चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे माननीय न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करण्यात आले असून त्यांचा सेशन केस नंबर दहा ऑब्लिक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असा आहे. सदर गुन्ह्यात आरोपित नामे एक विजयसिंग रामचंद्र चौहान राहणार नर्मदा कुंज ए दोनशे नऊ C wing cabin road Bhayandar पूर्व, मूळ राहणार गाव जबलकी बलेपूर, पोस्ट गोपालपूर, टनलगंज, जिल्हा आझमगड, राज्य युपी, पोस्ट मेहनगर यास दिनांक पाच दहा एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी सात तीस वाजता अटक करण्यात आली होती. सदर गुन्ह्यात एक मेवालाल उर्फ पन्नालाल मुरत चौहान मूळ राहणार गाव नोनरा, तालुका लालगंज, पोस्ट स्टेशन मेहरनगर, जिल्हा आझमगड. दोन राजेंद्र रामदुलार पाल राहणार गाव पोस्टे हलिया, लालगंज, जिल्हा मिर्झापूर, युपी संशयित हे पाहिजे आरोपित आहेत. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील गंभीर व क्लिष्ट स्वरूपाच्या खुनाच्या गुन्ह्यांतील पाहिजे व फरारी आरोपितांचा शोध घेणेबाबत माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेशित केले होते.
गुन्हे शाखा कक्ष एक काशीमिराचे अधिकारी व अंमलदार यांचे तपास पथक सदर गुन्ह्यातील पाहिजेत आरोपित यांचा शोध घेत होते. तपासात सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपित मेवालाल उर्फ पन्नालाल मुरत चौहान यांचा त्यांच्या राहत्या पत्त्यावर शोध घेत असताना पोलीस हवालदार पुष्पेंद्र थापा यांचे गुप्त बातमीदार यांनी माहिती दिली की आरोपित मेवालाल उर्फ पन्नालाल मुरत चौहान हा सध्या दिल्ली येथे राहत आहे. त्या अनुषंगाने आरोपित याची माहिती प्राप्त करून आरोपित मेवालाल उर्फ पन्नालाल याचा शोध घेत असला तो दिल्ली येथे मिळून आला आहे. त्यास दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने आपले नाव पन्नालाल राममुरत चौहान, मूळ राहणार ग्राम नोरणा, post Gopalpur, police station Mehnagar, तहसील लालगंज, जिल्हा आझमगड, राज्य उत्तर प्रदेश, सध्या राहणार खस्सा नंबर सोळा ऑब्लिक तीन, गल्ली नंबर चौदा, जे ब्लॉक, स्वरूपनगर, दिल्ली, राज्य उत्तर प्रदेश असे सांगितले आहे. आरोपित पन्नालाल राममुरत चौहान याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये आरोपितांनी गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. आरोपित याचा माननीय Metropolitan Magistrate, North District, Rohini Court, Delhi यांच्या न्यायालयातून ट्रान्झिट रिमांड घेऊन आरोपितास पुढील कारवाई कामी भाईंदर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष एक काशीमिरा येथील पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गांगुर्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पराज सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक राजू तांबे, सहाय्यक फौजदार संदीप शिंदे, पोलीस हवालदार पुष्पेंद्र थापा, अविनाश गर्जे, सुधीर खोत, सचिन हुले, महाराष्ट्र सुरक्षा बळ किरण असवले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण, सायबर विभाग यांनी केली आहे.